अमर पाटील ही असा हिरा आहे आपल्या तालुक्यात, त्यांना कुठल्याही जात पात धर्म कोणी कुठेही पाळत नाही. आणि रात्री तुम्ही 12 वाजता त्यांना फोन करा, फोनमध्ये त्यांनी आम्हाला
त्यांनी 100% अंदाज 1.75 लाख मताने त्यांनी निवडून येणार असं माझं 100% आत्मविश्वास आहे.
प्रबळ दावेदार दक्षिण सोलापूर तालुक्याचे हे अमरअण्णा पाटीलच आहेत. यांना तिकीट मिळालं तर विजयाची शक्यता जी आहे ते हमखास आहे. म्हणून म्हणतो की अमरअण्णा पाटील यांना तिकीट मिळावं असं माझ्या शिवसेना पक्षाकडे पण माझी नम्र विनंती आहे. मी कुमार जोशी.
त्यामध्ये अमर मालकांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्याही विधानसभेला हा मतदारसंघ हा ठाकरे गटाला सुटणार आहे आणि अमर पाटील हे जवळ 30 ते 40 हजार मतांनी निवडून येतील.
कमीत कमी 30-25 हजार मतांनी.
अमर मालकांच्या केलेल्या प्रचार आणि कामामुळे प्रणितीताईला भरपूर दक्षिणमधून लीड मिळाला आहे. जवळजवळ 9.5 ते 10 हजाराचा लीड मिळाला आहे.
नाव विधानसभेसाठी चर्चेत आहे, तुम्ही काय कसं पाहता?
अमर पाटील ही असा हिरा आहे आपल्या तालुक्यात, त्यांना कुठल्याही जात पात धर्म कोणी कुठेही पाळत नाही. आणि रात्री तुम्ही 12 वाजता त्यांना फोन करा, फोनमध्ये त्यांनी आम्हाला म्हणजे प्रतिसाद देते. कुठलंही काम असू द्या, त्यांनी अडीअडचणीमध्ये आमच्या हाकेला हो देतात. त्यामुळं ह्या तालुक्याला अमरजी पाटील यांची खरोखर नितांत गरज आहे. आणि हे जागा ह्या आमच्या तमाम या शेतकरी बांधव ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना याला जागा सोडावी आणि आपण या सर्व मिळून पूर्ण ताकदीनिशी त्यांना निवडून आणू.
माननीय अमरअण्णा पाटील यांचं शिवसेनेमध्ये कार्य खूप वर्षापासून चांगलं आहे आणि शिवसेना पक्षाचं वातावरण सुद्धा तालुक्यामध्ये, आपल्या दक्षिण तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणे चालू आहे. म्हणून प्रबळ दावेदार दक्षिण सोलापूर तालुक्याचे हे अमरअण्णा पाटीलच आहेत. यांना तिकीट मिळालं तर विजयाची शक्यता जी आहे ते हमखास आहे. म्हणून म्हणतो की अमरअण्णा पाटील यांना तिकीट मिळावं असं माझ्या शिवसेना पक्षाकडे पण माझी नम्र विनंती आहे. मी कुमार जोशी, मी शिवसैनिकच आहे. मी शिवसैनिक या नात्याने विनंती करतो पक्षाला की ह्या सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला जर खाली खेचायचं असेल तर ते त्याला सुरुंग लावण्याचं काम पहिला दक्षिण सोलापूर तालुक्यातनं पहिल्यांदा.
त्यांनाच तिकीट द्यावं, त्यांनी उभारून निवडून यावं असं माझं विनंती.
किती मतांनी निवडून येतील?
त्यांनी 100% अंदाज 1.75 लाख मताने त्यांनी निवडून येणार असं माझं 100% आत्मविश्वास आहे.
अमर पाटलांना तिकीट
द्यावं, त्यांनी निवडून येणार.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, अमर पाटलाचे कार्यकर्ते. आमची एकच मागणी आहे पक्षाला की बाबा अमर पाटलाचं काम चांगलं आहे, तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, सोलापूर सिटीत म्हणा, ग्रामीण भागात. त्यांना तिकीट मिळावी एवढ्या अपेक्षा आमची. बाकी
किती मतांनी?
कमीत कमी 30-35 हजार मतांनी येतील.
तिकीट
हां, कारण दावेदार भरपूर आहे इथं. अपक्ष उभारणार काही जण, पक्षाकडून काही जण उभारणार. अमर पाटलाला पक्षाकडून तिकीट मिळावी एवढ्या अपेक्षा, बाकी काय नाही.
हे जागा.
येणाऱ्या विधानसभेला अमर मालकांच्या केलेल्या प्रचार आणि कामामुळे प्रणितीताईला भरपूर दक्षिणमधून लीड मिळाला आहे. जवळजवळ 9,500 ते 10,000चा लीड मिळाला आहे आणि त्यामध्ये अमर मालकांचा सिंहाचा वाटा आहे आणि येणाऱ्याही विधानसभेला हा मतदारसंघ हा ठाकरे गटाला सुटणार आहे आणि अमर पाटील हे जवळ 30 ते 40 हजार मतांनी निवडून येतील याची खात्री करतो.